सगरोळी येथील सार्वजनिक वाचनालय सगरोळीच्या वतीने आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांच्या एकशे तेविसाव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते.
सगरोळी येथील सार्वजनिक वाचनालय यांच्या वतीने नऊ ऑगस्ट रोजी ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांच्या एकशे तेवीसव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील सर्वोत्कृष्ट प्रौढ वाचक, युवा वाचक, महिला वाचक व बाल वाचकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वर्गीय कर्मयोग बाबासाहेब देशमुख यांनी वाचनालयाचे महत्त्व लक्षात घेऊन स्वतःच्या घरातील पुस्तके वाचकांसाठी उपलब्ध करून दिली व दिनांक अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी तत्कालीन राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय दिगंबरराव बिंदू यांच्या शुभ हस्ते सार्वजनिक वाचनालयाची मुहूर्तमेढ रोवली. सगरोळी येथील सार्वजनिक वाचनालय हे गेल्या पंचावन्न ते साठ वर्षापासून गावात वाचन चळवळ विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून वाचकांना वेगवेगळी पुस्तके, मासिके, साप्ताहिके उपलब्ध करून देत असते. सगरोळी हे अतिशय ग्रामीण व सीमावर्ती भागात वसलेले असल्यामुळे गावातील युवकांना शहरातील स्पर्धा परीक्षेचे मासिके किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे मासिके सार्वजनिक वाचनालय यांच्यापर्यंत पोहोचवित असते. त्यामुळे गावातील युवा वर्ग व प्रौढ वर्ग या वाचनालयात वाचनासाठी मोठी गर्दी करतात. याच पार्श्वभूमीवर नऊ ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांच्या एकशे तेविसाव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलराव देशमुख, प्रमुख पाहुणे विनीत अय्यर व सरपंच प्रभू मुत्तेपोड यांच्या हस्ते याचबरोबर सर्वोत्कृष्ट प्रौढ वाचक, युवा वाचक, महिला वाचक व बालवाचकांना पुस्तके भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पुस्तक प्रदर्शन मुख्य उद्देश म्हणजे सन एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद व दोन हजार या वर्षातील दुर्मिळ मासिके साहित्यांचे प्रदर्शनही भरविण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी व वाचकांनी वाचनालयाविषयी मनोगत व्यक्त केले. तर प्रमुख पाहुणे विनीत अय्यर व कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलराव देशमुख व डॉक्टर जयंत जकाते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.